RAJYAUTPADAN SHULK विभागानं निवडणूक ड्राय डेच्या कालावधीत अठरा गुन्हे दाखल करून दोन लाख रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला.
याबाबत सविस्तर वृत्त असं, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशानं लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान संपण्याच्या अठ्ठेचाळीस तासापूर्वी जिल्ह्यात कोरडा दिवस घोषित करण्यात आला होता. सर्व दारू दुकानं बंद ठेवण्यात आली होती. ड्रायडे कालावधीत अवैध दारूची निर्मिती विक्री होऊ नये यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात टाकलेल्या छाप्यांमध्ये अठरा गुन्हे दाखल करण्यात आले. या कारवाईत एक हजार नऊशे अठरा लिटर दारूसह एक वाहन असा एकूण अडीच लाखांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागानं जप्त केला. निरीक्षक जगन्नाथ पाटील यांच्या पथकानं सूर्यकांत मल्लिकार्जुन मादगुंडी याच्या ताब्यातून तीस लिटर हातभट्टी दारू, आशाबाई किसन शिंदे या महिलेच्या ताब्यातून एक हजार तीनशे ऐंशी लिटर हातभट्टी दारू आणि लक्ष्मी कृष्णा कोत्ता या महिलेच्या ताब्यातून पंच्याहत्तर लिटर ताडी जप्त करण्यात आली. तसंच अधीक्षक नितीन धार्मिक, उपाधीक्षक संजय पाटील आणि दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या समवेत न्यू पाच्छापेठेतील महादेव गुरुपादप्पा बुरकुले याच्या पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता सोळा प्लॅस्टिक कॅरेटमध्ये साठवून ठेवलेल्या फ्रूट बिअरच्या सहाशे पन्नास मिलीलिटर क्षमतेच्या तीनशे चौऱ्याऐंशी बाटल्या जप्त करण्यात आल्या. दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे यांनी त्यांच्या पथकासह हब्बू वस्ती देगाव नाका येथील गौतमी कोल्ड्रिंक्स हाऊसमध्ये छापा टाकून विश्वास विठ्ठल नागमोडे याच्या ताब्यातून विदेशी दारूच्या दहा बाटल्या आणि देशी दारूच्या चाळीस बाटल्या जप्त केल्या. दुय्यम निरीक्षक धनाजी पवार यांच्या पथकानं न्यू पाच्छापेठ इथं अशोक भालचंद्रसा हबीब याच्या ताब्यातून पंचवीस लिटर आणि हणमंतू नारायण बोद्धुल याच्या ताब्यातून सुनील नगर परिसरातून एकशे सेहेचाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. निरीक्षक नंदकुमार जाधव, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध आणि समाधान शेळके यांच्या पथकानं विडी घरकुल कुंभारी परिसरात एम एच तेरा ई डी ब्याऐंशी शून्य चार या दुचाकीवरून कापडी पिशवीमध्ये विदेशी दारूच्या पंचवीस बाटल्या तर देशी दारूच्या तीस बाटल्या जप्त केल्या. मात्र संबंधित इसम वाहन जागेवरच सोडून फरार झाला. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह सहासष्ट हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याच पथकानं विडी घरकुल कुंभारी परिसरात वीरास्वामी नागेश क्यामा याच्या ताब्यातून तीस लिटर तर नरसव्वा लक्ष्मण बोडा हिच्या ताब्यातून ऐंशी लिटर ताडी जप्त केली. विडी घरकुल कुंभारी परिसरात छापा टाकून चारशे लिटर ताडी जप्त करण्यात आली. भरारी पथकाचे निरीक्षक सुनील कदम, दुय्यम निरीक्षक शिवकुमार कांबळे आणि सुरेश झगडे यांच्या पथकानं जुन्या विडी घरकुल परिसरात राकेश शिवाजी पवार याच्या ताब्यातून चारशे लिटर तर गांधीनगर येथील आकाश अप्पू जाधव याच्या ताब्यातून दीडशे लिटर हातभट्टी दारू जप्त केली. याच पथकानं बापूजी नगर परिसरातील अंबादास शंकर चिल्लाळ याच्या राहत्या घरात छापा टाकला असता ड्रायडे कालावधीत विक्री करण्याच्या उद्देशानं साठवून ठेवलेल्या विदेशी दारूच्या एकशे ऐंशी मिलीलिटर क्षमतेच्या एकशे ब्याण्णव बाटल्या तर दोन लिटर क्षमतेच्या दोन बाटल्या असा एकूण तेहतीस हजार नऊशे वीस रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. प्रभारी निरीक्षक सीमा तपासणी नाका मानसी वाघ यांच्या पथकानं मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती गावात पद्माबाई बाळप्पा एड्डे हिच्या ताब्यातून एकशे ऐंशी मिलीलिटर क्षमतेच्या देशी दारूच्या एकोणचाळीस, दिलीप मारुती लोहार याच्या ताब्यातून चव्वेचाळीस आणि सुनील बाळू भोसले याच्या ताब्यातून बावन्न बाटल्या जप्त केल्या. निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकानं मोहोळ तालुक्यातील आष्टी इथं स्वप्नील लक्ष्मण व्यवहारे याच्या ताब्यातून साडेसात लिटर विदेशी दारूसाठा जप्त केला. आचारसंहिता कालावधीत RAJYAUTPADAN SHULK विभागाकडून चारशे तेवीस गुन्ह्यात एक कोटी एकोणचाळीस लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचा एक लाख एक्क्याण्णव हजार तीनशे पंचेचाळीस लिटर दारूसाठा जप्त करण्यात आला.